तं विद्याद् दुःखसंयोगवियोगं योगसंज्ञितम्। स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्णचेतसा।
श्रीकृष्णांनी सांगितलंय की योग्याला सुखम अत्यंतिकम म्हणजे सुखाची पराकाष्ठा असेल इतकं सुख मिळतं. कारण त्याला मिळणारं सुख कोणत्या गुणांवर मुळी अवलंबूनच नाही. ते गौण असं सुखच नाही. ते जडावर अवलंबून असणारं तामसिक, क्रियेमध्ये लिप्त असणारं राजसी किंवा अभ्यास आणि सवयीने मिळणारं सात्विक सुख नाहीच. कारण ही सगळी सुखं परावलंबी आहे, म्हणजे बंधनकारक आहे. परंतु ज्ञानामुळे जे सुख मिळतं, कोणत्या ज्ञानामुळे? तर आपण आत्मस्वरूप आहोत या ज्ञानामुळे एकदा का जसं पोहता यायला लागलं की कुठेही आपण मग पोहता पोहू शकतो, तसा हा योगी कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्मस्वरूपात लीन राहतो आणि त्यामुळे आनंद घेणारा आणि आनंद म्हणजे भोग्य वस्तू आणि भोगणारा भोगता एकच असल्यामुळे दुःखाचं कारण काही उरतच नाही. कोणाला? तर योग्याला. मग या योग्याने साधलेला योग तरी कोणता, त्याची परिभाषा काय आणि ती साधते तरी कशी? तर श्रीकृष्ण सांगतात आहे की तम विद्यात योग, त्याला योग म्हणतात. कोणता? दुःख संयोगात वियोग, म्हणजे दुःखाचा प्रसंग आल्यावरही, दुःखाचा अनुभव झाल्यावरही जो दुःखी होत नाही तोच खरा योगी. इथे अजिबात माळा, प्राणायाम, कोणते कपडे घालायचे, कसं वागायचं या कशा कशाचा संबंध दिलेला नाही. योगाची पराकाष्ठा म्हणजे दुःखात संयोगात असलं तरी, म्हणजे दुःख संयोग होणारच, आयुष्यामध्ये दुःखद प्रसंग येणारच, येणार नाही असं नाही. कारण दुःख हे अगदी परमेश्वरासारखं आहे. समोहम सर्व भूतेषु, कोणालाही सोडत नाही. पण आपल्या दुःखाची वेगळी वेगळी कारणं असतात. जसं नवऱ्याच्या दुःखाचं कारण बायको, बायकोच्या दुःखाचं कारण मेनली मुलगा, मुलं, सासू, आई, वडील, पैसे आहेत नाहीत. इतकंच काय, गणेशोत्सवामध्ये लोकांनी जोरात नगारे वाजवले, कशानेही आपण दुःखी होऊ शकतो. पण आपला चॉईस आहे की दुःख भलेही येवो, आपण दुःखी झालो का? कारण आपण दुःखी झालो म्हणजे दुःखाला शरण गेलो आणि शरण जाणारा मनुष्य कोणाला आवडणार नाही. दुःखाला तर तो आवडतोच आणि जो त्याला शरण जातो त्याच्या पाठीमागे तो जास्त लागतो. माणूस जर आनंदात असेल, सुखात असेल तर तो कोणाशीही भांडत नाही.
राग राग चिडचिड अजिबात करत नाही. छोटे छोटे प्रश्न किंवा इगो कधीच आडवे येत नाही. आनंदात मस्तीत असतो. पण दुःखी माणूस मात्र अगदी छोट्या छोट्या कारणांनी सतत दुःखी होत राहतो. आणि या सगळ्याला कारण एकच असतं की आपल्यामध्ये जी कमजोरी आहे ती आपण खरं म्हणजे ओळखलेली असते, पण आपण तिचा स्वीकार करत नाही, रागराग चिडचिड करत बसतो. आणि म्हणूनच या श्लोकातली परिभाषा अतिशय, योगाची परिभाषा अतिशय महत्त्वाची, की सर्वात जास्त महत्त्वाचं आहे की आपलं जीवन कसं आहे. आपण सगळे एकमेकांना भेटतो कशासाठी? की आपल्याला भेटीचा आनंद पाहिजे असतो. पण आपण एकाला दुसऱ्या एक एक जण दुसऱ्याशी भेटला, लगेच तो मनुष्य सांगायला लागला की माझ्या मुलाचा प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे? चांगला इंजिनियर झाला, म्हटलं आता नोकरी करेल, गृहस्थी करेल, पण हा बेवकूफ मोटिवेशनल स्पीकरच होऊन बसला. आता याचा धंदा किती दिवस चालेल, या याचं लग्न होईल की नाही, कसं काय हा पुढे चालवेल, मला फार टेन्शन आहे. दुसरा चूप बसतो का? तो म्हणतो नाही, माझी मुलगी पाहणं, तिचे सहा डायव्हर्स झाले, किती लग्न करून देऊ मी आता हिचे, हिचं कोणाशी जमतच नाही. म्हणजे दोघांची काय झाली? दुःखाची कॉम्पिटिशन. परंतु आपण सगळे संत महात्मा किंवा एखाद्या देवळातल्या देवाजवळ गेलो की आपला दुखडा सांगत बसतो आणि ते फक्त ऐकून घेतात, आणि म्हणून ते आपल्याशी दुःखाची कॉम्पिटिशन करत नाही आहे. यामुळे आपल्याला त्यांनी त्यांच्याशी भेटल्यावर खूप प्रसन्न वाटतं. आणि आपण म्हणतो की संतांचं दर्शन घेतलं, देवाचं दर्शन घेतलं आणि आम्हाला खूप छान वाटलं, कारण ते आपल्याला काही सांगत नाही, दुःख हा त्यांच्यासाठी मुद्दाच नाही. म्हणून कधी कधी खरे संत तर अगदी दूर दुर्गम भागात जाऊन बसतात, लोकांमध्ये मिसळले तरी ते स्वतःचे कष्ट कधीच सांगत नाही. कारण त्यांना जरी कष्ट असले, म्हणजे अगदी परमहंसांना कॅन्सर होता, पण ते देहाशी तादात्म्य पावलेलेच नव्हते आणि त्यामुळे देहाचे कष्ट ते स्वतःचे कष्ट कधी मानतच नव्हते, कारण त्यांनी योग साधला होता. हा योग कोणता, तो प्राप्त तरी कसा करायचा? तर श्रीकृष्ण म्हणतात की ते फक्त निश्चय करा की कोणत्याही परिस्थितीत मी दुःखी होणारच नाही. दुःखाला नाकारा, कारण जो जितका जास्त दुःखी असतो तो तितका अहंकारी असतो, जो कमी दुःखी असतो तो कमी अहंकारी असतो. श्रीकृष्णाला पहा बरं, त्याला अहंकारच नाही आणि त्यामुळे तो सगळ्यात जास्त आनंद स्वरूप आहे. नाही तर काही लोक म्हणतात की मी खूप साधा आहे पण मलाच जास्त दुःख मिळत जातं. त्या माणसाला त्याच्या साधेपणाचाच अहंकार असतो आणि प्रत्येकाने त्याचा तो साधेपणा नोटीस करावा अशी त्याची एक अपेक्षा. कोणी लक्ष देत नाही त्याकडे, म्हणून मग तो दुःखी होत जातो. अशा रडक्या माणसाला तर परमेश्वरही भेटणार नाही, कारण परमेश्वरालाही प्रसन्न हसरा चेहरा पाहिजे ना मैत्री करायला. त्यामुळे आपण आजच आपण आजच असा ठोस निश्चय करा की आज नंतर काहीही झालं तरी मी दुःखी होणारच नाही. असं जर आपण ठरवलं तरच आपण श्रीकृष्णाचे खरे भक्त. नाही तर गोवर्धनाची प्रदक्षिणा, हरेकृष्णाची माळा सगळं व्यर्थ. कशामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची साधना आहे ती म्हणजे रिमेन ऑलवेज चिअरफुल, हॅप्पी. मग तुम्ही अनुप जलोटाचं भजन ऐकून हॅपी होताय की किशोर कुमारची रोमॅन्टिक गाणी, तुमचं मन अतीव प्रेम आणि आनंदाने भरलेलं असणं हे महत्त्वाचं आहे. जसं होमिओपॅथीचं औषध घ्या, ॲलोपॅथीचं घ्या की नॅचरोपॅथीचं घ्या, कोणतंही औषध घेणं म्हणजे तुमचं स्वास्थ्य ठीक आहे की नाही हा परिणाम साधणारं पाहिजे. नाहीतर लोकांना त्याच्याबद्दलही दुराग्रह असतो की हेच करा तेच करा. तसं कोणत्याही प्रकारच्या साधनेचा परिणाम आपण आनंदी, सुखी आणि मस्त असायला पाहिजे. मग साधनेचा परिणाम जर आनंदी सुखी आहे तर त्या परिणामापासूनच आपण प्रारंभ केला तर भगवान श्रीकृष्ण अठराव्या अध्यायात आपल्याला सांगतात की ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती. म्हणजे जो ब्रह्मभूत आहे तो दुःखी होऊच शकत नाही, कारण त्याचा भ्रमच तुटलाय. तात मात बंधू अपना नाही कोई, जगात परमात्म्याशिवाय कोणीच नाही आणि परमात्मा म्हणजे आनंद स्वरूप. त्यामुळे हृदयात प्रेम, चेहऱ्यावर हास्य, त्याला कर्म, भक्ती, अष्टांग योग, ज्ञानयोग सगळ्याचं फलित मिळालं. त्यासाठी करायचं काय आहे? माळा, मेकअप, प्राणायाम काहीच नाही, फक्त निश्चय, कन्फर्मली. जसं आपण म्हणतो की मी हा देह आहे, मी दुःखी आहे, तितक्या फॉर्मली आपण दृढ निश्चयाने सांगू शकलो पाहिजे की मी आनंद स्वरूप आहे. कारण दुःख ही वास्तविकता नाहीच, कोणीच नेहमी दुःखी राहू शकत नाही, कारण नित्य वस्तू ही आनंद आहे आणि दुःख ही अनित्य आहे, कारण त्याला काही विशिष्ट काळात <clears throat> विशिष्ट कारण निर्माण झाल्यामुळे विशिष्ट काळात दुःख ही स्थिती निर्माण होते आणि नंतर ती नाहीशी होते. पण कसे तर अनिर्बंध चेतसा, म्हणजे मी कधी दुःखी होणार नाही, नेहमी प्रसन्नतेने राहीन, हे स्वयंप्रेरणेने म्हणायला पाहिजे. नाहीतर रडत रडत मला सांगितलंय की तुम्ही आनंद स्वरूप आहे, याला काहीच अर्थ नाही. न घाबरता न भीता परमात्मा आपल्याला प्राप्त करायचा आहे. आणि हा मार्ग फक्त काही जणांसाठी, संन्याशांसाठी किंवा ठराविक लोकांसाठी उपलब्ध आहे का? नाही. यामध्ये आपल्याला फक्त निश्चय करायचा आहे की जगातल्या कोणत्याच गोष्टीने मी दुःखी होणार नाही, आणि हा निश्चय स्वयंप्रेरणेने करायचा आहे, इतरांच्या आग्रहाने नाही. तरच ते आनंद स्वरूप आपल्या जीवनात प्रगटेल. त्यामुळे जीवनाचं लक्ष जीवन आनंद स्वरूप करणे हेच आहे. आपण म्हणतो श्रीकृष्ण की नाही आनंद स्वरूप आहे, म्हणजे काय आपण त्याला सर्टिफिकेट देतो?
भगवद्गीतेसारखा ग्रंथ दुसरा कोणता नाही. म्हणजे काय, ते ग्रंथ आपल्या सर्टिफिकेटसाठी थांबला आहे? नाही. श्रीकृष्ण आनंद स्वरूप आहे आणि मला त्याची प्राप्ती करून घ्यायची, म्हणजेच मला आनंद स्वरूप बनायचे. आणि श्रीकृष्ण गीतेमध्ये वारंवार सांगतात आहे की तुला आनंद स्वरूप बनायचं नाहीच आहे, तू आनंद स्वरूपच आहे. फक्त दुःखाला नाकार, स्वरूपाचा संकल्प कर. जेव्हा तू स्वतःचं स्वरूप ओळखशील तेव्हा आपोआपच दुःखाचंही पटल नाहीसं होईल आणि तुझ्या आनंद स्वरूपाची तुझी ओळख होईल. धन्यवाद.